अग मानसी आबाळ आलाय ते धुणं धुवून घ्यावा हा अग कवर फोटो काढी ती नंतर काढ ना ते धुन पडलंय अग माझे सारे भांडे घासून झाले हा फोटो ब्लॅक वाटतोय थोडा बघ बरं इकडे साक्षी है ना थांबा आपण तुमचं काढू बरं माझा नको फोटो काढू ते धुणं दोन घे इकडून छान येते बरं का अग धुन दोन घे नंतर संध्याकाळचं काम आवरायचं तुम्ही मला व्हिडिओ काढायला लावा ना मला का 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 हे काम बिम काही जमत नाही अगं जमत नाही कसं तुला करावंच लागन करावं लागन म्हणजे मला घ्यासाठी सांगलं का तुम्ही इथं आता धुन जमत नाही म्हणल्यावर काय अवघड गोष्ट आहे वय काय हो मी व्हिडिओ काढायचे नाही मी तुमचं काय असतो हे करते करते कर करा ना तुम्ही एक दिवस केलं की के काय तुम्ही मरता काय अगं मी नाही मारायचे पण तू कवा करशील कवा करशील म्हणजे बघता येईल पुढच्या पुड़ पुढं आता तर करा तुम्ही बाई म्या म्हणला आता तू आलीस तर माझा हातातलं जरा काम जाईल पण दुस दूध कामवाली बी मोले ठेवा ना तुम्ही मला सांगतात का मग मला एकतर जमत नाही तर मला नाही हे सगळं नाही आवडत अगं आपण काय दुसऱ्या बायांच्या जेवण करायचं केलेलं खायचं का तू कशाला तू कर ना मला यायच नाही करायला काय करू मग मी तिथे माझ्या घरी बी काय केलं नाही माहेरी असताना आणि मग तसं असले का करायचं तुम्हीच म्हणता ना माहेर आहे तुझं मग वागव मी वागतेस तशी माहेर सारखी मग इथं पण मग आता कोण करेल साहेब तुम्ही दुसरं कोण तुम्ही तुम्हाला लाडकी सासू नाही ना मग तुम्हीच करा जशी माझी मम्मी तसं तुम्ही तसं तुम्हीच म्हणता ना तुझ्या आई सारखेच ते मी मग आता माझी आई पण तिकडे करायची मग आता तुम्ही पण इकडं करा, करा। <laughs> हाय ना असं मी व्हिडिओ काढते मला डिस्टर्ब नका करू <laughs> मग तू दिवसभर फोन पाहत बस मी दिवसभर काम करते हा करा मग बाई आता मी जर भांडे घासायला नाही लाजत आपण खाल्लेले तर तुला लाज काय अशी का घरच्या कामाची मग तुम्ही नाही लाजत तर मग करा तुम्ही मला का सांगता अगं पण मला वाटते लाज स्वतःचे कपडे धुवायला काय कसले आले लाज का लोकांचे धुवायचे का तुला अहो तसं तुम्हाला हे कामाची लाज नाही वाटत ना मग तुम्ही माझे कपडे लागले धुवायला कशा लाज मग तुम्ही ना हा माझच आहे ना आता ते सासू सासरे त्याला वाटतं लग्न झालं सुनवी थोडस काम करावं मदत होती तेवढी थोडस हातभार लावायचं बाळ तू शिकणार कधी मग नाही ना मला नाही जमत हे मी माझ्या माहेरी नाही केलं पण नाही करणार काय कर तू ये ना थोडस भाकरी करायला माहित आहे ना आम्ही किती दिवस तुला काय आता तो रम तुम्हाला बाहेर जायचं कुठं जायचं म्हणलं मग तुम्हाला काय कर रोज हॉटेल तर खाणार का नवरा माझी इच्छा पूर्ण सगळी अरे तुला कपडे धुवायला आले पाहिजेत की नाही अहो पण मी तिला म्हणते भांडे हे आलं पाहिजे ना बा सासरे तुम्ही लई भोळे आहेत बर का तुम्हाला काहीच समजत नाही मला नाही आवडतो हे सगळं करायला मी नाही करणार अरे लेकीच्या जातीला करावं लागतं बा मला माहित आहे मुलीच्या जातीला करावं लागतं सगळं पण मला नाही लहानपणापासून नाही हो अशी वाढले मी मला घरच्यांनी काहीच काम नाही सांगितलं तुम्ही मला प्लीज फोर्स नको करू कोणत्या कसं गोष्टीसाठी बरं झालं तुम्ही आला काढ तुझे रील्स काढ रील्स काढते तुम्हाला तर माहित आहे ना पण हे नुसतं मध्ये मध्ये करतात हे करते कर भांडे घास धुन धु हे कर माझ्या नाही होत तुम्हाला माहित आहे मी घरी माहेरी पण असं काही करत नव्हते मग ह्या म्हणतात ना मला कर सासरी म्हणतात कर सांगते काय तू तिला आता तिने शिकाव नाही का आता तुमच्या दुआ का पुरतो निदान बघ एवढे मोठे भांडे तू तिने घातलेले कपडे मी दू का तिला कुठं काय करायचं शिकली पाहिजे ना नको येऊ दे पण शिकली पाहिजे सांगा बरं आता तुम्ही मला यासाठी आणलं का इथं कपडे धुवायला हे करायला तिकडे काही काय रील्स काढू तिकडे जाऊ दे तुम्ही काढताना फोन तुमच्याकडे राहून द्या आणि तिथ तिथलं तिथं लोकेशन छान बरं का आपण तिकडे काढू काढू चला की आता कशाला बघताय तसं भई या आवरून घ्या धुन धुवा बघतो माझे कपडे राहिले चला तुम्ही काय व्हायचं नाही लय अवघड होईल आपलं हे असं म्हणलं बरं मला तर काय वाटलं सोन आली का घरचं करीन आपण तर हायच राहणार राहायला

चल। फिल्टर आ, हे बघा माझं नेहमीच फिल्टर हा आहे हा घेऊयात ह्याच्यावर काढूयात आपण पन व्हिडिओ पण हा ऐका ना माझ ना सारखं घरातलं त्या गोष्टी कानावर होत्या डोक्यात भिंगू राहिलं माझ्या तर आता झालेलं आहे एक तर मी दररोज साडे चेंज करते व्हिडिओ काढण्यासाठी तर मला म्हणते काय हिरोईनी सारख्या साड्या बदलती नुसत्या म्हणतात काही लक्षणं ठीक दिसत नाहीये आता माझ्या लक्षणं ठीक आहेत का मला आवडतात व्हिडिओ काढायला काढते मी बर मी बी बोलतो बाबा नाना सोडून मी बोलतो मग काही नाराज नको हो नाराज होते मी दररोजच आहे त्यांचं दररोजचं होते त्यांच्यामुळं असंच मला नाही व्हिडिओ काढतायत आपण तिथं व्हिडिओ काढला असता तिकडे व्हिडिओ काढला असता इकडे व्हिडिओ काढला असता आपण आता इथं आलोय ना व्हिडिओ तो काढायचा ना ठीक आहे एक व्हिडिओ काढू मग तिकडे जाऊ डायरेक्ट जाऊन दे माझा मूड ऑफ झालाय मला नाही करायचं व्हिडिओ व्हिडिओ हिमत रे एकदा बघावंच लागेल मानसी ए मानसी मानसी अग आता संध्याकाळ झाली स्वयंपाकाला लागायचंय तू म्हणते येत नाही तर मी तुला शिकवते आण अनभर पेटाचा डबान काट मी नाही करत जा तुम्हीच करा मला नको का सांगू काम करायला इतचं होत नाही अगं आता चूल पेटून देते तुला तू तु फक्त तुला शिकवते ना मी कसं करायचं नाही होत मायच्यानी मला नाही शिकायचं धूर येतो मला अगं बाई तुला शिकवते तू तु इथं बस मी शिकवते लागलं तर तू थापत खरी पाया पड तिच्या भांडी तुझं तोंड हाल पाहिजेत घाली भाकरी लोन करायला बंद परत जर का चुलीवर दिसली मला तोंडील उपास्य राहायची जरी वेळ आली तरी चालू पण ह्यांना कुत्रे यांना भाकर नाही कालवण नाही यांचे धुणे सगळं बन तुझं तोंड हालीन बघ नवीन आहे काय येते ना मी तिला नवीन अरे डोके घेऊन ठेवले तिला आणि त्या काट त्याला सांगशील तिला ती जर मनावूच घे ना, ना शिकायची काय चाललं तुमचं सारखं सारखं कालवाच असतो जवा बघा आता उठलं घरी संध्याकाळी कालवा सकाळचा कालवाच हा रोजन ठेवले इथं रोजन तुला मग तुम्ही काय असं काय भारी वाजतात काय लिहिलं कव्हर करायचं कवर करता म्हणजे रोज उठल करावं लागणार आहे समज अरे तोय बोलायची पद्धत आहे का भारी बांधता का म्हणजे बापल को असं बोलाव का मग कुणाला बोलायचं गावातल्या माणसाला बोलू अरे सकाळपासून तू पाहतो मी स्वयंपाक करते तुमचे धुणे धाणे मीच धुते लग्न तुम्ही भी तिला काल काहीतरी बोललात साडी बदल तर साडी बदलून देत नाहीत शिक्षक काय येऊ नको ते भाकरी कालवून नको याला की आज करा म्हणते नंड आहे का ती मनाव घेतलं तो बहीण ना बरं झालं तुम्ही आला मीच होते मला सासरे बोलत होते कर म्हणून पण माझ्या मी म्हणलं होत नाही म्हणून तर सासरी आले सासऱ्याने सगळं पैसे हे केलं सगळं हे उलटून पालटून दिलं मग काय करू मी तुम्ही सांगा ना आता अप्पर आहे का अरे देवा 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 हेच पाहायचं राहिलं आज अरे तुला तळ हाताच्या फोडासारखा जपला तोच आमचा सा केस नाही गळा कापला बाई हेच दिवस बाळाचे बाकी होते तुम्ही जातो तर आहे का काय अरे काय तरस देतो आम्ही त्याची रे लहानच मोठं करून ठेवलं का याला आपण माझ्या देतो पटत तुम्हाला काय अरे तुला पटायला पाहिजे तू कुशल बापोवर हात उचली तो त्याची चुकीच नाहीये आपण लाडकेला विश्वास ठेवला त्याच्यावर पाय ना होतच आपल्याला त्याचा कधी कान नाही धरला कधी त्याला हात नाही उघडला हम्म काही लोकांची लेकरन आपल्या संघाला एका बापवर हात उचलायचा अरे काही केलं तुझ्यासाठी रात रात जागत आम्ही जवळ करत होता तेव्हा उपाशी राहिली अन्न नाही खाल्लं तिनं मसाले करू बरं झाल्याशिवाय मी तोंडात घास नाही घालणार म्हणली दवा डॉक्टर डॉक्टरला द्यायला पैसे नव्हते लोकांचे दारू दहार फिरलो सहा मार्ग पाच मार्ग केला डॉक्टर म्हणले मरण नका खर्च करू अरे तरी धीर नाही सोडला

काय करतात पापल पापलबा राहायची बिलकुल इच्छा नाही तरी सहन नाही होत राहमान पोहराच्या आत्महत्या करत मला नाही राहायची जाऊ नका कुठं ऐकून घ्या मग आज हल उद्या परत नाना खरंच मग आपल्याला एकृत असं नाही दुसऱ्या काय ना माझी खरंच चूक झाली मला मला खरंच माफ करणार हो ऐकून घे त्याचा काय ऐकून घे जम जन्म दिलेल्या बापावर वर हा तू चलतो तर पोराच काय ऐकून घे काय प्रेम आहे प्लान अहो बायकूचं ऐकून मी बायको जाहीर गेलो दुसरं काय नाही झालं मला खरं चुकलो माझं माफ करा मला एकदा तर तुझी चुकी नाही र तुला कधी पाच बोट नाही लावली तुझ्या अंगाला ना ना <laughs> एकदा नाही त्याचा आता ऐकून घ्या काय मस्त आपण त्याच्यासाठी केलं त्याला काय लोकांनी सांगितलं काय सांगू त्याला माझा सत्कार केला माझ्या पोराने म्हणून सांगू ऐका चीज नाही झालं एवढं कष्ट केले आपण गावात कोणी मला उलटा शब्द नाही खरंच माझं चुकलं माझ एकदा तरी मला माफ करा ना, ना नाही त्या बापाचा जेवण बाय कुज लो ग मला गरज माहित नाही झालं अवघड झालं आता काय तुला सांगा समजून घ्या हो काय ज्याच्यामुळे झालंय ना मी तुला इच्छा तुला राहायचं असलं जायला अरे काय शोभा तुला तरी काय बोलू ना कसं बोलू आता अरे तुझ्यामुळे मी माझ्या आई बाप पासून दूर जायला लागलो ना मी काय केलं अरे किती लपाड करशील ना तू हा ज्या माणसाने मला जलद भाताच्या पोटापर्यंत वाढ दूध दिलं तुला एकच मास शिकत तुला तुला हे तर राहायचंय मायापाशी का तुला तुझ्या बापाची घेत जायचं तुलाच तर मास हे काय कमी केलं तुला आई सारखं समजून सांगायचा प्रयत्न केला आणि तू आमच्यावर उलट सुलट तरी ऐकून घेतो किती हि तुमचा मार खायची अरे तिकडे आत्महत्या केलेली परवडली ना इथं कुत्र्यासारखी हाल करून घेऊस तर तुला राहायच तू आम्ही जातो तुम्ही मी मला तुमच्या संघात यावं लागेल ना मग ही नाही सुधरू शकत आपल्याला जावं लागेल तुम्ही मी नाही जाणार जाणार دي जाणार आहे फक्त याच्यामुळे जमनाटा करत असं झाले अरे तिला जरी तू बोलतो गोवा जायच ह असं काय बोलतो तुम्ही बायको ना मी जर तुझ्यामुळे माझे आई बाप असलं तुझी मला गरज नाही राहणार हा काय गरज नाही चालली नाही नाही तुम्हालाच मी एवढी वाईट मला फक्त नाही हे काम जमत नाही म्हणून मी करत होते असं पण मी कधी त्यांना ना असं कधी हे नाही केलं हानभार नाही केले कधी काहीच नाही हो मला फक्त म्हणून पण मी आता सासूबाई मला नाही जमलं ना तर मी प्रयत्न मी शिकन करून आम्ही इतक्या वेळेच काय सांगतो रोज कशावर स्वतःच्या लकऱ्या सारखं तुला तेच सांगतो रोज मी रोज तिला बरोबर आहे बाबा तुमचं मी हट्टी हट्टी मला समजतच नव्हतं तुम्ही समजून सांगता येते मला वाटलं की तुम्ही मला मोलकरीन सारखं राबून घेते म्हणून अगं आपल्या घरात काम करायला कसली मोलकरीन त्याला मोलकरीन म्हणततात स्वतःच करायला स्वतःच्या घरात स्वतःच्या साड्या तू आंघोळ केली की घेतली आणि त्या तिने धवायच्या गप रावडू आता हिचं ऐकून आता ही चाय की गप आता घेते ते समजून काय कळले बाबा हां मग तू कर घरात जाला कर तू आता ना भाजी म स्वयंपाक करायला मी मदत करते तुम्हाला चला आपण घरात करू स्वयंपाक